माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur व माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. अर्ज केल्यापासून मतमोजणी होईपर्यंत 12 एप्रिल ते 7 मेपर्यंत प्रत्येक उमेदवाराला 95 लाख रुपयांच्याच खर्चाची मर्यादा असणार आहे. निवडणूक काळात उमेदवाराला दररोजचा झालेला खर्च जिल्हाधिकाऱ्यांकडे दुसऱ्या दिवशी सादर करावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली असून पण solapur लोकसभेसाठी भाजप व काँग्रेसचा उमेदवार कोण हे अजून निश्चित झालं नाही. माढा लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपने पुन्हा एकदा मैदानात उतरवले आहे, पण मोहिते पाटलांची नाराजी असून संपलेली नाही. दुसरीकडे या मतदारसंघातील महाविकास आघाडीचा उमेदवार अजूनही अंतिम झालेला नाही. तरी देखील जिल्हा प्रशासनाने जिल्ह्याच्या सीमेवर वाहनांची तपासणी सुरू केली असून उर्वरित पथके जिल्हाभर फिरत आहेत. प्रशासनाकडून निवडणूक प्रचार काळातील व्हिडिओ शूटिंगसाठी 218 जणांची नेमणूक केली आहे. तसेच स्वतंत्र 61 पथके देखील नेमली आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यापासून होणाऱ्या सभा, सार्वजनिक कार्यक्रम व उपक्रमातील खर्चावर प्रशासनाचा कटाक्ष राहणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 12 एप्रिलपासून 19 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरल्यापासून ते प्रत्येक उमेदवाराच्या खर्चाची माहिती आम्हाला सादर करावी लागणार आहे. सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमाची व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी स्वतंत्र व्यक्ती पथके नेमले असून दररोजच्या खर्चाचा हिशोब दुसऱ्या दिवशी देणे अपेक्षित आहे, असे गणेश निळाणी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी solapur यांनी म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.